नमस्कार मंडळी, welcome to my channel. तुम्हाला माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग नवरात्रीसाठी आज आपण राजगिराचे थालीपीठ करणार आहोत. करायला एकदम सोपे, घरातल्याच वस्तूंपासून बनणार आहे. तुम्हाला काही आणायची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त तुम्हाला राजगिरा पीठ कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला इझी अवेलेबल असेल. आणि हे पीठ भरताना एखादा कप किंवा एखादी वाटी घ्या, म्हणजे तुमचं मेजरमेंट चुकणार नाही. आणि हे पीठ वाटी किंवा कपमध्ये भरताना एकदम दाबून दाबून भरायचं आहे असं अजिबात, कारण ते पीठ ऑलरेडी खूप हलकं असतं. आता याला एखाद्या वाटीमध्ये किंवा मोठ्या एखाद्या कढाईमध्ये काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ते पीठ व्यवस्थित भिजता येईल. आता 1 कप पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानुसार अंदाजे अजिबात पाणी घ्यायचं नाही, एकदम परफेक्ट मेजरमेंट करूनच ते पाणी टाकायचं आहे. अजिबात पातळसर डो व्हायला नको. आता इथं मी आधी 1 कप पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं करून हे पाणी मिक्स करत घ्यायचं आहे आणि गुठळ्या होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवावे, म्हणून एखादं विसर किंवा चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कपभर पाणी टाकून झाल्यावरती मी परत इथे अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, म्हणजे जेमतेम मला 1 कप आणि वरून थोडंसं 2 ते 3 चमचे एवढं पाणी लागलेलं असेल. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतो ना काय काय पदार्थ बनवायचे उपवासाला, तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्कीच वेगवेगळे उपवासाचे रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता परफेक्ट ह्याच पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला हे राजगिराचे थालीपीठ करण्यासाठी. बॅटर तयार झालं म्हणजे अजिबात लगेच थालीपीठ करायला घ्यायचं नाहीये, कारण जर तुम्ही लगेच केलं ना तर ते तुटतात. त्याला कमीत कमी 30 ते 40 मिनिटं याला झाकून ठेवूया. मी याला 40 ते 45 मिनिटं झाकून ठेवलं होतं. ते झाकून ठेवले तोपर्यंत इथे छान अशी चटणी तयार करून घेऊया. इथे मी 1 वाटीभर मी इथे दही घेतलेलं आहे, छोटा कपभर. इथे घरातलंच दही आहे, तुम्ही कोणतंही दही वापरू शकता. याला विसरच्या मदतीने याला एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर एकदम हलकं व्हायला पाहिजे दह्याचं.
आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि डाळिंबचे दाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. तुम्ही आवडीनुसार इथं फ्रूटसुद्धा टाकू शकता, तुम्ही इथे सफरचंदसुद्धा कापून टाकू शकता. नंतर त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. हवी असेल तर थोडी तिखटपणासाठी हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. झाली मग मस्त अशी ही दह्याची चटणी. चला तर मग आपल्याला राजगिरांच्या थालीपीठला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कच्चे बटाटे घेतलेले आहे, त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे. तुम्हाला इथे उकडलेले बटाटे घ्यायची अजिबात गरज पडणार नाही, तुम्ही याला कच्चेच बटाटे वापरा. त्यानंतर या अद्रक किसायची जी किसणी असते आपल्याकडे, त्याच्याने हे बारीक किसून घ्यायचे आहे. तुम्ही जर उपवासाला गाजर खात असणार तर तुम्ही गाजरसुद्धा अशाच पद्धतीने बारीक चॉप करूनसुद्धा टाकू शकता. आता हे किसून घेतलेल्या बटाट्याचं पूर्णपणे एखादं पाणी काढून घ्यायचं आणि पाणी काढल्यावरती बटाट्याचा जो किस झालेला आहे त्याचं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे हाताने प्रेस करून. जो म्हणजे राहिलेला एक्स्ट्रा बटाट्यांचा जो स्टार्च असतो ना तो निघून जायला पाहिजे, म्हणजे अजिबात आपल्या रेसिपीमध्ये चिकटपणा येणार नाही. आणि बॅटर पण एकदम परफेक्ट पद्धतीने तयार झाले. आता यामध्ये किसून घेतलेला बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे तुम्ही जिरे टाकलेलं आहे, तुम्ही जिरेच्या ऐवजी जिरे पावडरसुद्धा टाकू शकता भाजून घेतलेली. एक मिरची टाकलेली बारीक चॉप करून घेतलेली, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही या स्टेजला बारीक किसून घेतलेला गाजरसुद्धा टाकू शकता.
आता हे बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे थालीपीठ करायला. लगेच इथं गॅसवरती एखादा तवा किंवा छोटा पॅनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आपण ज्या पद्धतीने डोसा किंवा उत्तप्पा बनवतो ना, इथे त्याच पद्धतीने हे तुम्ही बनवून घ्यायचं आहे. गॅसवर तवा ठेवून पूर्णपणे तापवून घेतल्यावरती त्याचं पाणी आणि थोडासा तेलाचा शिमटा मारून ते टेम्परेचर कमी करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तेल किंवा तूप तुम्ही काही वापरू शकता. आधी टाकून घ्यायचा, एकदम ऑप्शनल आहे. नॉनस्टिक असेल तर वापरायची गरजसुद्धा पडणार नाही, पण आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. आणि लगेचच यावरती आपण तयार केलेला बॅटर ओतून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण ज्या पद्धतीने डोसा ओततो किंवा उत्तप्प्याला ओतून घेतो त्या पद्धतीने एकदम इझी आणि स्मूथ बॅटर ओतून झाल्यावरती त्याला अर्धा सेकंद असंच राहू द्या. नंतर त्याला एखादा वरून झाकण ठेवून कवर करून घ्यायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा परफेक्ट शिजेल आणि राजगिराचं पीठ असल्यामुळे अजिबात चिटकणारसुद्धा. झाकण काढून चेक करून बघूया झालं आहे की नाही. एकदम छान प्रकारे खालची बाजू तयार झालेली, खरपूस भाजली गेलेली आणि लो गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे, नाहीतर ते खालून पूर्णपणे काळं होईल आणि त्याचा लुक आणि टेस्ट दोन्हीही बिघडतील. त्यानंतर वरच्या बाजूला आणि दोघीही बाजूला थोडं तूप किंवा तेल तो आवडीनुसार टाकून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी ते सर्व बॅटरचे इथं थालीपीठ तयार करून घेतलेले होते. मग इथे आता थालीपीठ पण तयार आहेत आणि मस्त अशी चटणी पण तयार आहेत. आणि या मस्त अशा ह्या डिशसोबत जर एखादी मिठाई भेटली जर उपवासाची, ही साबुदाण्याची बर्फी आहे. तुम्हाला याची पण रेसिपी माझ्या चॅनलवरती नक्कीच भेटेल, तर तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. आणि तुम्ही बघू शकता थालीपीठ एकदम स्मूथ बनलेलं आहे, अजिबात कडक नाही. मग या मस्त अशा वरून पदार्थावरती तीळ किंवा कोथिंबीरीने गार्निश करायची आहे आणि मस्त हे राजगिराचं थालीपीठ सर्व करायचं आहे. I hope so की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.